आबा काय म्हणतात, आबा जर ह्याच स्थळावर अवलंबून राहिले तर बघावं लागेल, ह्याचाच विचार करावा लागेल.
तसं नाहीये. तुला विचार करावा लागल. मुलगा खरंच चांगला आहे, घरदार चांगलं आहे, व्यसनी नाहीये, कशातच काही नाही, कमीच नाही काय मुलांमध्ये तशी. आणि तुलाही चांगलं सांभाळून घेईन. त्या दिवशी तुझं किती ऐकत होता पाहिलं ना तूच.
हम्म.
मग आणि समज तू नाही म्हटली या लग्नाला, दुसरा मुलगा असाच भेटन थोडी, तुझंच ऐकन असं थोडी.
हम्म, खरं आहे ते तुमचं.
मग जरा विचार कर आणि विचार करून सांग.
ठीक आहे.
अरे स्वप्नीलचं काय का ना मला आला ते पाहुण्यांचा फोन. हा नमस्कार, बोला की. काय म्हणता? हा का? नाही आमचं काय नाही बाबा, तुमच्याच अपेक्षा जास्त होत्या, त्याच्यामुळं आमचा मुलगा नाराज झाला जरा त्या टायमाला. हा काय नाही, तुमची तयारी असेल तर मग मी सांगतो त्याला. हम्म, चालतंय चालतंय, मग वाटलंच तर मग तुम्ही या एकदा इकडं. चालतंय.
काय
कुठं काय?
आलता कशाला तू गावात इथं रानात?
काय नाही, लेट गेली म्हणून बसलोय आता. नका तनतन करू.
लाईट गेली. अरे काय काम सांगू का नको तुला? हम्म.
अहो लेट गेली आहे मग बसलोय आता.
दुसरं काय काम करायचं ना?
काय करायचं दुसरं?
गुरांना घास कापायचा ना.
ते घास कापलाय थोडा, ते साप गेला तिथून म्हणून इकडे येऊन बसलोय.
अरे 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 अरे, तुला तू सापाला भेटतो काय?
आणि चावला आणि मेलो तर काय करायचं? एक तर एक तर एक आहे. भैया
अरे तू त्या सापावर नुसता पाय दिला तरी मरल का साप त्यो?
सापाला कशाला मारायचंय, पाप करायचंय? पाप पुण्याच्या गोष्टी शिकल्या असते.
तू माझ्या नशिबात पडलाय हा हिरा. हम्म. काय काम सांगावं का नाही रे तुला?
हिरा पण म्हणता आणि तिकडं झिरो पण करून टाकता पार पिक्चरचा डायलॉग आणू आणू.
मग अरे लका तू काय आता तुझ्याच भरोश्यावर सगळं, दुसरं पोरग बी नाही त्याला काय सांगितलं असतं तर. हम्म?
आता त्यात माझी काय चूक आहे?
एकुलता एक दिवा.
जाऊ द्या, जा. जेवण झालं का तुमचं?
आता जेवण एकदा. तुझं किती बारे झालं?
एकदाच झालंय.
झालंय ना? नाही मग आता काय का कामाधंद्याचं आहेच का नाही डोक्यात?
अहो करतो. तुमचं म्हणजे असं आहे ना, लग्न झालं की लगेच पोर खेळलं पाहिजे. आपण काय लावलं केलंय तिकडचं झालंय आता, ते घास थोडा कापलाय तर बसलोय जरा 10 मिनिटं, ऊन चमकतंय.
अरे मग थोडा तिकडे जाणार उपाशी मरतात ना.
हाय सध्या टाकलेले खायला मागात मी.
नाही नाही नाही.
तुम्ही काय ना पारा तर मला नको नकोच केलंय. हे घ्या तुमची शेती आणि तुम्ही टाका विकून पैसे दान करा.
अरे अरे अरे
मी चाललो कुठतरी लांब निघून जातो.
अहो थांबा की, मला पण यायचंय. लय दिवस झाले, तेच की लय दिवस झालं कुठं बाहेर फिरायला गेलो नाही.
मला पण यायचंय.
चला जाऊ.
फिरायला नाही, संन्यास घ्यायला चाललोय मी, संन्यास घ्यायला. सरक बाजूला.
अहो संन्यास कशाला, मला सोडून जाणार होय तुम्ही संन्यास घ्यायला?
आणि मग हे काय असल्या कलकली एवढ्या म्हणल्यावर तीन तीन कलकली घरात, एकीला हाकलायचंय ती बी जायना,
काय म्हणलास तू?
हाकलायचा?
म्हणजे त्यात लग्न लावायचंय तिचं ती बी जायना. काय मोकार लावलंय माझ्या मागत तू.
बघितलं का आबा, ह्याच्यामुळे मी होकारच देणार नाही.
करा रे, तुम्ही ना ती पोरग, ती सून आणि ती पोरगी काय माया नशिबात. हम्म? देवाने लिहून ठेवले.
आम्ही नाही तुमच्या नशिबात, तुम्ही तर आमच्या नशिबात.
अहो असं बोलता होय? आ लाज वाटते का?
काय बोलतो तुला काय वाटतं का?
मोठेत की तुझ्यावर तुमच्यावरून.
अरे तुरे
आता सुधरण मग सुधरण, आता कवा सुधरायचा?
अहो काय बिडे पडतोय रानात का दारू पीत पडलोय? सुधरण सुधरण.
लोक म्हणले लग्न केलं पोराचं रांकेल लागल, आता काय बोय लग्न केलं तरी तीच अवस्था.
हा मग चाललंच आहे ना व्यवस्थित. तुम्हीच तन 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 करतात मोकार.
काय तंतर मग आता नाही लक्ष ठेवलं तू काहीच नाही करायचं, गुरु उपाशी मारशील, भरणं जाईन ते ऊस जाईन वाळून.
नाही नाही, तुम्ही ना मलाच बडबड करा, मला धाकात ठेवा. ही एवढे घरात पडलेले, तिला काय म्हणू नका, तिला दोन शब्दांनी कधी बोलत नाही.
काय हो सारखं सारखं बोलतो पडलेली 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 दिसते होय.
काय आणि मग काय म्हणायचं मग?
काय म्हणायचं म्हणजे? हा लहान आहे ती आपल्या घरातली, समजून घ्यायचं तिला.
तुझेच लाड चाललेत तिला, तुझेच लाड चाललेत सगळे.
ते खाली
आता काय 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 मग आता तिचं लग्न झाल्यावर जाणारच आहे ना एक दिवस ती.
मग काय तर जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी लाड लावा.
काय तोपर्यंत मग आता काय एकच लेकरू, मग काय यार, काय तिचा काय त्रास आहे तुम्हाला?
तुम्हाला एक सांगू का?
काय
नाही जाऊ दे, सांगत नाही, तुम्हाला राग येईल, कशाला सांगायचं बरं? चल घरी.
हा
लोक एवढा उशीर झाला?
राग येईल परत बोलला तर तुम्हाला राग येतो, त्या बुटकीला राग येतो.
ते खाली घे.
मग आता सांगशील का नाहीच?
मी काय म्हणतोय, ती मस्त नाही म्हणल.
हा
त्या दिवशी ते स्थळ आणलं होतं ना, ते चांगलं पोरग आहे.
हा हा हा.
आलंच त्याच्यावर.
ए गप ना, कंटाळा नको तुझं. ते पोरग निर्व्यसनी आहे, मी चौकशी पण केली आहे.
अरे वा. बघ किती काळजी आहे तुझ्या भावाला.
तिला नीट समजून सांगा,
हा मग
तिला नीट समजून सांगा आणि ते लग्न लावून द्या.
हा हा. फोन फिन का झाला का काय
सगळ्या गोष्टी करून बसलोय मी.
माझ्या परस्पर?
आणि मग मला काय वाटतं का मग तिचं वाईट व्हावं वाटतं का? चांगलंच व्हावं वाटतं ना. एकुलती एक बहीण आहे ना माझी.
कुणाला ते पोरीच्या पोराच्या भावाला केलता का कुणाला? का पोराला? पोराला अरे बाबा
मी त्यांच्या गावात चौकशी केली, पोरग चांगलं आहे, पोरग निर्व्यसनी आहे.
हा हा.
बघा आता तुमचं तुम्ही ठरवा काय करायचं ते, मी काय बोलणार नाही.
आता काय बघ ते पोरीनं आता आहे ना काय करावंच काय
आणि तीच आहे ना, ही आल्यापासून, आमचं लग्न झाल्यापासून तिचे लाड वाढलेत घरात जास्त.
आणि खरंच
नाही. मग आता चला बहिणी बहिणी सारख्या राहतात ना, राहते दोघी.
तुला पटत नाही का आम्ही चांगलं राहिलेलं? नाही आम्ही भांडणं करावं वाटतं का तुला?
लाडाला पण लिमिट असते एक लिमिट.
जास्त लाड केले नाही ना बिघडते.
तर आपण नाही करायचं मग कुणी लाड करायचं त्याचा? एकुलती एक लेकरू म्हणलं.
अहो पण त्याला पण लिमिट असती.
तेच की, मी बी तेच म्हणते.
चल बोललाय तू सगळं नाही पुरी, आणि तू बी मानाव घे, नको या करू आता काय.
हा हा हा.
हम्म.
आणि खरंच शुभांजली, खरंच चांगला मुलगा आहे, खरंच हो म्हण. परत असं स्थळ चांगलं परत चालून येईल
मग
हो नाही म्हणणार
का?
पर पेणार खाणार पोरग भेटल्या.
डायरेक्टली, मी विचार करेल.
बरं तू वाटलं तर परत तुला त्याच्याशी बोलून घ्यायचं असेल तर तू परत बोलून घे.
हा. हम्म.
बघ काय होतं काय नाही, हाय ना मामाजी?
बघू.
चला, भूक लागली असेल ना?
मी तुम्हाला मागाच बोलणार होतो हे, पण आता सगळे घरातले एकत्र आले एका ठिकाणी.
बरं झालं ना त्यांच्या समोरच विषय झाला.
कधी नव
मोबाईल राहील बघा, नाही तर त्या मोबाईल वाचून आपला परत खेळ.
घेतलाय खिशात आहे. तुम्हाला तर विश्वासच नाही बा तुमच्या पोरावर.
हा ना, ते जेवण नसलं ना एक वेळ तरी चालेल, पण ते मोबाईल पाहिजे भाऊ तुझ्या बरोबर. चला.
तुम्हाला काय नाही काय? हा
अरे ते कामाला लागो तुम्हाला, मी असं बसतो का त्यात बोटं घालत 24 तास?
हा मला लागतो. अहो रात्री 1 वाजेपर्यंत पांघरून घेऊन युट्यूब बघतात, मला माहिती ना.
अरे लका मर मर मरतो इकडं काम करतोय आणि 1 वाजेपर्यंत मोबाईल बघतो का मी?
तिथं सप्ते बसते, सत्संग लागते, तिथं जात नाही, याच्यावर भागवत ऐकते.
चला.
चला.
चला चला.
माळ घालून ये ना, ह्या पोरीचं लग्न झालं ना एकदा, मी पण मोकळा झालो, जातोच कुठतरी आता माळ घालतो मस्त तीर्थक्षेत्र करून.
हा हा तिचं लग्न लावा आणि भगवे कपडे घालून जा आणि तिकडेच राहा. म्हणजे आम्ही दोघं.
अरे एवढा वाईट लागला का मला तोंड घ्या, भगवे कपडे घाला आणि हे करा, भीक मागायला.
ए, चल, काही काय बोलता हो?
अहो खायची प्यायची सोय होती.
ठेव. चला
घ्या.
महाराज बिराज झाल्यावर.
चला हो, तुम्ही पहिले तुम्हाला जेवायला वाढते. चल. हा, म्हणून भूक लागली म्हणूनच अशी करते.
नाही नाही तुम्ही खरंच जा.
बया काय माणूस आहे, बाराला लावून दिलंय आणि कुठं जाऊन बसले काय माहिती. आता मलाच मोडावं लागेल बार. एकाने धडकाम करायचं नाही. बाप एकीकडे हिंडतोय, पोरग एकीकडे. आलेच का?
काय बडबड लावली रे तू?
काय बाडबाड लावली?
मग
ही बारा दिलाय ना जाऊन बसला तिकडं. बारा फुटून जर दुसऱ्याच्या रानात गेलं तर?
मग स्वप्नील कुठे गेलाय?
हा बरं झालं स्वप्नील कुठे गेला.
मग त्याला सांगून गेलतो ना मी.
गेलाच सांगून.
अरे मी बाहेर गेलतो तालुक्याला.
तुम्ही तालुक्याला जा, बाप तिकडं गावात जाईन, पोरग तिसरीकडेच हिंडत असतं तुमचं भाऊ.
आणि आबा बी नाही काय?
कोणीच नाही इथं.
दोघं कुठे गेले गाड्या?
आता मला माहिती, मला विचारून गेले ते.
तुला सांगितलं नाही का?
मला कशाला सांगत आहेत? नुसतं हिंडत राहायचं दिवसभर.
नाही.
तुम्ही तसेच आणि ते दोघं तसेच.
अरे पण मी आता तिघांनी इथंच का का काम करीत बसायचं काय? काय बाहेरचे काम आहे का नाही?
अहो पण ही दिसतंय तुम्हाला? आता ही बारा फुटलं आणि दुसऱ्याच्या जर वावरात गेलं.
अरे मग घे ना तिकडं, मार ना पटकन ना. खोरं कुठे?
लावलंय आता तुम्हाला, तुम्ही लागले मला सांगायला.
काय खरे, आणि दोघं बी नाहीत.
दोघं बी नाही तिथं.
काय कुठे गेले गाड्या?
काय माहिती कुठं जाऊन. आता मला लय तोंडाला येतं मग माझ्या गाणवान.
जाऊ दे, बघतो. तू कर, तू चालू ठेव.
कुठं चालले तुम्ही? मग तुम्ही जा लगेच निघून.
अरे मग मी कपडे बदलून येतो ना का तसंच बस ते बुट पाहिजे माझ्या.
हा आणि मी जणू काय आणि चिखलात नाही लोळायचं, इथं नाही लोळायचं.
मग अरे मग कपडे बदलून आलो फक्त, तू काय डोक्यात लागली का रे?
जा या बदलून लवकर.
का ऑर्डर करीत नसती.
ह्या माणसाला एक काही काम नाही धंदा.
ज्याचं त्याचं ज्याचं त्याचंच काम असतंय आणि बाहेर राबू राबूच मेले मी इथं, मरू तिकडं.
ए, ही रील बघ ना, किती छान आहे ना.
हो, खूपच छान आहे.
आपण पण अशीच बनवायची का ग?
उद्याच बनवू हं?
हा, उद्या बनवू.
टायमिंग भरपूर झालं नाही का?
अगं कळलंच नाही.
घरी जायला लेट झाला, इतकं फिरलो फिरलो कळलंच नाही टायमिंग कसं झाला.
मग काय तर.
यांना आपल्या शिट्टी मारली का?
आपल्याला मारली? ओय, का शिट्टी मारली?
हो, आपल्यालाच मारली.
तुम्हाला शिट्टी मारली?
मग कोणाला बघून मारली?
ते शिकवतोय.
आम्ही शिकतोय शिट्टी.
आणि ही जागा आहे का शिट्टी वाजवायची शिकायची?
कुठं मारायची आम्ही शिट्टी मारायची कुठं?
मारायची कुठं?
मुलं आल्यावर मारतात का?
तिकडे दुसरीकडे जाऊन मारायची, स्टँडवर जाऊन शिट्ट्या मारायच्या.
मग काय झाले मारले म्हणून इथं?
मारले म्हणून इथं कोणाला बघून मारले?
आम्ही आमचं मारतोय.
हा, आम्ही आमचं मारतोय. नाही, आम्ही आमचं मारतोय. दिसत्यातच तसली टुकार.
ए, टुकार म्हणू नको.
तुका नाही म्हणायचं.
मुलं चालल्यावरती बरं शिट्टी वाजवली पण.
टुकार म्हणू नको.
हा, मारली आम्ही शिट्टी.
हा,
काय करणार आहे तू शिटी मारली तरी?
काय करणार?
ए नीट.
ए,
ए, सोड
ए
ए सोड,
तू.
तू हात काय करतो?
हात सोड, हात धरायचा नाही.
हात धरायचा नाही, नाही तर एक कानाखाली बाजूला
सोड ए, थांब तू.
काय
सनसनी.
ए, थांब बरं, दे बरं.
ए, मेंटल, शांत आहेस, तुझा हात नाही लावायचा.
शांत बस तू.
काय हात लावायचा नाही मग हाणते का डायरेक्ट मग?
गप्प आहे. गप बस.
ए, काय झालं?
हानते का? हाणून नाही तर काय पण करेल.
आणि म्हणजे काही पण करेल.
हे आम्हाला बघून शिट्टी वाजवत होते.
शिट्ट्या मारते पोरीला बघून.
आम्ही आमच्या रोडने चाललो, हे आले कुशाल शिट्टी वाजवते.
आम्ही आमचं शिट्टी वाजवतोय.
का शिट्टी वाजवते? का म्हणजे तू थांबे, तुला काय करायचंय?
आम्ही आमचं वाजवतो शिट्टी.
कोण आहे तुझ्या?